नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा देवेंद्र फडणवीस. उद्या पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शपथविधी. महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेच्या अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी एकमताने देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली. केंद्रीय निरीक्षक म्हणून अर्थमंत्री निर्मला सीतारामन उपस्थित होत्या. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एकमताने ही निवड केली. त्यामुळे महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शपथ घेतील. उपमुख्यमंत्री म्हणून शिवसेना नेते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार शपथ घेणार आहेत. काही प्रमुख नेत्यांचाही मंत्री म्हणून उद्या शपथविधी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन विधानसभा निवडणुकीत शंभरपेक्षा जास्त भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आणण्यात पक्षाला यश मिळाले आहे. या निवडीचे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटून आनंद व्यक्त केला. आणि अनेक महिला कार्यकर्त्यांनी फुगड्या खेळून या निवडीचे स्वागत केले. आजच दुपारी राज्यपालांना भेटून सरकार स्थापण्याचा दावा करण्यात येणार आहे. जनतेच्या मनातील सरकारचा कारभार उद्यापासून सुरू होणार आहे. अतिशय संघर्षातून देवेंद्र फडणवीसांनी हे यश संपादन केले आहे. अनेक विरोधकांनी देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून अनेक कटकारस्थाने केली, जातीपातीचे राजकारण केले. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तर सरकार बदलल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती. त्यामुळे विरोधकांच्या सर्व आरोपांना निवडणुकीच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून चोख उत्तर देऊन पुन्हा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होण्याचा, मुख्यमंत्री झाल्याचा आनंद या राज्यात साजरा केला जात आहे. धन्यवाद.